Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Rectum. रेक्टमचा मराठीत अर्थ शरीरातील मल बाहेर टाकणाऱ्या नलिकेचा शेवटचा मार्ग, गुद, गुदांत्र, गुदाशय किंवा मलाशय होत आहे. रेक्टमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Sonography has revealed a cyst in his rectum. दुसरा वाक्य आहे, Are liver disease and rectum cancer related? तिसरा वाक्य आहे, A manual examination has revealed a mass in his rectum. चौथा वाक्य आहे, In the new operation, the surgeon removes the colon but leaves the rectum in place. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.